नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्या KirtisRecipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला दिवाळी स्पेशल कुरकुरीत खमंग आणि अगदी संपेपर्यंत कुरकुरीतच राहणारी लसूण शेव कशी बनवायची, तर तेच आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्याशी अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर दरवेळेस सारखी रेसिपी खूपच सोपी आहे. फक्त मी तुम्हाला शेव ही शेवटपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी, तळण्यासाठी, पीठ मळण्यासाठी अशा म्हणजे काही मी महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. त्या जर तुम्ही नक्कीच म्हणजे फॉलो जर केल्या ना तर नक्कीच तुमची पण ही अशीच कुरकुरीत शेव बनणार आहे. फक्त तुम्ही दिलेल्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमची पण संपेपर्यंत डब्बा संपेपर्यंत शेव तुमची ही कुरकुरीतच राहील. त्याच्यासाठी बघा पीठ कसं मळायचं, म्हणजे पीठ किती पातळ हवं आहे, किती घट्ट मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळताना कोणत्या दोन टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत, नंतर शेव तळताना कोणत्या सिक्रेट टिप्स फॉलो करायच्या आहेत, तर अगदी सविस्तरपणे मी आजच्या रेसिपीमध्ये तुमच्याशी शेअर केलेला आहे. म्हणजे तुमची पण ही अशीच खमंग आणि कुरकुरीतच ही शेव तुमची पण बनणार आहे. जर तुम्ही नवशिके असाल, जर तुम्ही पहिल्यांदाच ही लसूण शेव जर बनवायला घेतली असेल ना, तर या पद्धतीने जर तुम्ही एकदा बनवली ना तर तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नातच अगदी माझी जशी शेव झालेली आहे अगदी त्याच पद्धतीने तुमची पण अशीच कुरकुरीत शेव बनेल. फक्त तुम्ही मी ज्या दिलेल्या महत्त्वाच्या सिक्रेट गोष्टी आहेत म्हणजे टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमची पण अशीच शेव बनणार आहे. चला मग साहित्य पाहूया. आता इथं सर्वात अगोदर बघा, इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता इथं हे बेसन पीठ मी दुकानचं घेतलेलं आहे, तर रेडीमेड हे बेसन पीठ आहे. म्हणजे कसं, जर दुकानचं बेसन पीठ जर तुम्ही वापरलं ना तर ते एकदम असं बारीक असतं आणि ते पिठाला अशी चिकनाई असते जास्त, म्हणजे चिकटपणा येतो पीठ मळल्यानंतर. आणि दुकानच्या डाळीचं पिठाची जर आपण शेव बनवली ना तर ती एकदम अशी कुरकुरीत बनते, जशी की आपण घरच्या डाळीच्या पिठाची बनवतो की नाही, तर त्याच्यापेक्षा दुकानच्या डाळीची शेव तुम्ही बनवून बघा, खूप म्हणजे अशी कुरकुरीत बनते. तर इथं मी अर्धा किलो हे हिरा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते सर्वात अगोदर आपल्याला इथं काय करायचं आहे, एक मोठं ताट घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथं मी ताट घेऊन बघा एक चाळणी घेतली आणि चाळणीच्या सहाय्याने हे पीठ चाळून घेते.
तुमचं पीठ जेवढं बारीक असेल ना तर तेवढ्या त्याच्यामध्ये गोटुळे असतात आणि त्या गोटुळ्या आपल्याला पूर्ण अशा म्हणजे मोडून घ्यायच्या आहे. असं आपण म्हणजे चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्याने काय होतं, पूर्ण पीठ जे आहे तर ते एकदम असं हलकं होतं आणि त्याच्यामध्ये कणी वगैरे काही कचरा वगैरे असेल तर तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आता इथं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, हे पिठाचं ताट बाजूला ठेवूया आणि आपण लसूण शेव बनवण्यासाठी आपल्याला शेवेसाठी जो मसाला लागणार आहे तर तो बनवून घेऊया. इथं मिक्सरच्या भांड्यात छोटी 1 वाटी लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 2 चमचे जिरे आणि छोटा 1 चमचा ओवा घालायचा. नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. आणि हे मिक्सरला आता आपल्याला काय करायचं, पाणी न घालता आपल्याला हे असंच मिक्सरला आता वाटून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आता घातलं तरी सुद्धा चालेल आणि नंतर पीठ मळताना घातलं तरी सुद्धा चालेल. तर मी आताच मीठ घातलेलं आहे आणि बघा पाणी न घालता मिक्सरला छान असं हे वाटण मी मसाला वाटून घेतलेला आहे. आता याच्यापेक्षा एकदम आपल्याला बारीक त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अर्ध फुलपात्र म्हणजेच अर्धी वाटी, जी आमटीची वाटी असते की नाही छोटी, तर त्या वाटीने अर्धी वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला होता होईल एवढं बारीक आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकतात बघा, जो शेवसाठी मसाला लागणार आहे तर तो मसाला एकदम असा बारीक वाटून घेतलेला आहे. आता इथं बघा तो मसाला जो आहे की नाही तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे थोडं थोडं आणि एका चाळणीने आपल्याला पूर्ण हा जो मसाला आहे तर तो गाळून घ्यायचा आहे. तर इथं मी चाळणी घेतली आणि एक छोटासा बाउल घेतलेला आहे आणि या मसाल्यामध्ये आपल्याला काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं. पाणी पण जास्त घालू नका, नाही तर मग काय होईल, पाणी खूप होईल आणि नंतर मग पीठ खूप पातळ होईल, मग हे पाणी आपलं शिल्लक राहील. त्याच्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला पाऊण वाटी ती 1 वाटीपर्यंतच पाणी थोडं थोडं घालून आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जो लसणाचा, जिरे आणि ओव्याचा जो काही चोथा असेल तर तो चोथा आपल्याला चाळणीमध्येच म्हणजे राहतो आणि तो असा दाबून दाबून त्याचा पूर्ण जो फ्लेवर आहे तर तो फ्लेवर असा पूर्ण गाळून घेतल्याने काय होतं, खाली पाण्यामध्ये तो पूर्ण उतरतो आणि जो चोथा आहे तर तो वरती चाळणीमध्येच राहतो. हा चोथा आपल्याला कशामुळे गाळून घ्यायचा आहे, नंतर आपण जे शेव बनवणार आहोत की नाही तर त्याच्यामध्ये शेवच्या साच्यामध्ये तो अडकू नये याच्यासाठी आपल्याला तो गाळून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला पीठ घ्यायचं आहे, म्हणजे जे गाळलेलं सॉरी म्हणजे चाळून घेतलेलं जे आपण डाळीचं पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा हळद घालायची आहे, अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे नंतर याच्यामध्ये आपली शेव ही कुरकुरीत होण्यासाठी सर्वात सिक्रेट साहित्य म्हणजे तांदळाचं पीठ आहे. तर छोटी एक वाटी म्हणजेच जवळपास पोहे खायचा जो मोठा चमचा असतो की नाही, तर त्या चमच्याने आपल्याला इथं 5 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता कोरडे जिन्नस आपण सर्व मिक्स करून घेतलेले आहेत. इथं जर तुम्हाला थोडंफार मीठ टाकायचं असेल तर थोडंसं तुम्ही मीठ टाकू शकतात, कारण मी सुरुवातीलाच मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. नंतर बघा इथं मी 5 चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला आपल्याला चमच्यानेच मिक्स करायचं आहे, कारण कसं तेल हे कडकडीत गरम होतं, मग ते हाताला चटके बसू शकतात. आणि नंतर काय करायचं, हाताने आपल्याला हे तेलाचं मोहन आहे की नाही, तर तेलाचं मोहन आपल्याला पूर्ण या पिठाला लागेल असं आपल्याला हे पिठामध्ये असं जे मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. तर इथं बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आणखी एक सर्वात सिक्रेट गोष्ट इथं आपल्याला वापरायची आहे, म्हणजे टिप्स इथं वापरायची आहे. आता इथं पुरण गाळायची चाळणी आहे की नाही, तर ती घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला हे पीठ परत एकदा चाळून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणताल की इथं परत पीठ चाळण्याची काय गरज, तर आपण तेलाचं मोहन घातलेलं आहे की नाही, तर मग तेलाचं मोहन घातल्यानंतर आपण हाताने चोळून चोळून ते तेलाचं मोहन पिठाला लावलेलं आहे. पण ज्या काही गाठी असतात, गोटोळ्या असतात तेलाच्या आणि पिठाच्या, तर त्या चाळणीमध्ये वरती राहतात. आणि जर तुम्ही नाही चाळून घेतलं आणि जर तुम्ही याच्यातच असं पाणी मळून पाणी आणि मीठ वगैरे हे टाकून तुम्ही जर पीठ मळलं ना, तर मग ह्या पिठाच्या आणि तेलाचे जे गोटोळे असतात तर त्या मोडत नाहीत. मग शेव करताना काय होतात तर त्या सूर्यामध्ये अडकतात, मग शेव तुटते आणि गोल गरगरीत शेव पडत नाही. त्याच्यासाठी ही सर्वात महत्त्वाची आणि सिक्रेट टिप्स इथं ही वापरलेली आहे. आता इथं पीठ पूर्ण चाळून घेतलेलं आहे आणि जो आपण शेवेसाठी मसाला बनवलेला होता तर ते मसाल्याचं जे पाणी आहे, तर सुरुवातीला पूर्ण हे मसाल्याचं जे पाणी आहे, हे म्हणजे मसाला आहे, तर याच्यामध्येच आपल्याला सुरुवातीला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. आता चांगलं हे मसाल्यामध्ये पीठ असं छान मळून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला जास्त जर घट्ट जर वाटत असेल ना पीठ, तर परत आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं आपल्याला चांगलं पाणी थोडं थोडं घालायचं आहे आणि परत हे मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी या मसाल्यामध्येच बघा हे चांगलं मळून घेतलं, तर त्याच्यामध्ये जेवढं घट्ट झालेलं आहे.
आता इथं काय करायचं, आता आपल्याला शेव बनवायची आहे तर त्याच्यासाठी एकदम असं घट्ट पण पीठ नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. आपण जसं म्हणजे भाकरीचं पीठ करतो की नाही, अगदी आपल्याला त्याच्यासारखंच पीठ हवं आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं सैल पीठ पाहिजे आहे. तर इथं बघा परत थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालायचं आणि हाताने असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे असं गाठी मोडून असं मळून घ्यायचं एकदम असं बघा मी जसं व्हिडिओमध्ये केलेलं आहे तर तसंच करायचं आहे आणि या पद्धतीनेच आपल्याला शेवसाठी पीठ हवं आहे. आता इथं पीठ छान असं मळून घेतलेलं आहे मस्त, इतकंच आपल्याला घट्ट पाहिजे आहे, जास्त घट्ट नको. जास्त घट्ट जर केलं ना तर शेव बनवायला हाताला खूप त्रास होईल आणि जास्त पातळ जर केलं ना तर शेव आपली बरोबर येणार नाहीत, अशा गाठी पडतील. नंतर थोडंसं तेल घालायचं, थोडंसं म्हणजे हाताला लावायचं आणि पीठ म्हणजे असं चोपून ठेवायचं, म्हणजे एका जागेवर मिक्स करायचं. आता इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, लगेच आता आपण शेव बनवूया. तर शेव बनवण्यासाठी इथं बघा मी पितळी सुर्या घेतलेला आहे. पितळी सुर्या घेऊन त्याच्यामध्ये शेवची छोट्या साईजचीच मी प्लेट घातलेली आहे आणि सूर्याला आतून आपल्याला तेल लावायचं आहे आणि नंतर एका चमच्याने आपल्याला हे शेवचं जे पीठ आहे तर ते सूर्यामध्ये आपल्याला हे असं दाबून दाबून भरायचं आहे आणि मध्ये आपल्याला असं म्हणजे थोडं पण म्हणजे अशी हवा राहील नाही पाहिजे, म्हणजे दाबून पीठ भरायचं. कशामुळे दाबून पीठ भरायचं, म्हणजे एकसारखी शेव आपली तेलामध्ये सोडताना पडते, मध्ये अजिबात तुटत नाही. तर चला इकडं तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आपण सुरुवातीला चेक करूया. तर पाहू शकता थोडंसं पीठ टाकलं तेलामध्ये, पटकन तळून वरती आलं. तर आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि लगेच तेलामध्ये आपल्याला शेवचा घाणा तळण्यासाठी सोडायचा आहे. तर आता बघा व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे मी शेव बनवत आहे त्याच पद्धतीने काय करायचं, कडीने सुरुवात करायची आपल्याला शेवचा घाणा सोडण्यासाठी कडीने सुरुवात करायची आणि मध्ये शेवट करायचा, म्हणजे गोल गरगरीत अशी शेव पडते, मस्त अशी शेव. आणि लगेच तेलामध्ये शेव सोडली की लगेच पलटी करायची, घाई करायची नाही, अगदी काही सेकंद थांबायचं आणि नंतर थोडीशी अशी कडक झाल्यासारखी वाटली की लगेच मग ते तेलाचे बुडबुडे कमी झाले की नंतर पलटी करायची, अशी दाबून दाबून आपल्याला तळून घ्यायची एकदम अशी कुरकुरीत होईपर्यंत. आणि जास्त पण आपल्याला गडद म्हणजे लाल रंगावर तळून घ्यायची नाही, नाहीतर काय होईल तेलातून काढल्यानंतर सुद्धा तळण्याची प्रक्रिया ही चालूच असते, मग जास्त मग ती लाल होईल. त्याच्यामुळे थोडीशी आपल्याला अशी पिवळसर रंगाची शेव काढायची आहे. तर शेव काढून घेतलेली आहे, एका चाळणमध्ये मी काढलेली आहे, म्हणजे जे काही जास्तीचं तेल असेल तर ते चाळणमधून खाली ताटामध्ये नितळेल. आता सेम त्याच पद्धतीने बघा इथं मी दुसरा पण शेवचा घाणा तेलामध्ये तळण्यासाठी सोडलेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या राहिलेली पिठाची पण पूर्ण शेव बनवून घ्यायची आहे.
अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी आहे. फक्त तुम्हाला मी काही टिप्स सांगितलेले आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा. मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय? आपल्या KirtisRecipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आहे तर ती बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर मी अशा झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी अपलोड करत असते तर त्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथं पाहू शकतात बघा, फक्त अर्धा किलो बेसनापासून बघा मोठं एक ताट भरून आपली इथं शेव झालेली आहे. ताटात बसत नव्हती तर जवळपास मी दुसऱ्या एका चाळणमध्ये काही ठेवलेली आहे. तर पाहू शकतात फक्त अर्धा किलो बेसनापासून एवढी मोठी शेव झालेली आहे. मी फक्त शेवची प्लेट थोडीशी छोटी घातलेली होती सूर्यामध्ये, तर त्यामुळे बघा काय भरपूर असं एक मोठं ताट भरून शेव झालेली आहे. तर किती खूप छान अशी म्हणजे मस्त झालेली आहे की नाही. तर तुम्ही पण एकदा या पद्धतीने, आता दिवाळी आलेली आहे तर या दिवाळीला तुम्ही पण या पद्धतीने ही खमंग आणि कुरकुरीत संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी ही मसाला शेव नक्कीच बनवून बघा. आणि हो, तुम्ही माझी रेसिपी कुठून पाहतात, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात, कोणत्या गावातून पाहतात तर मला जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही पण या दिवाळीला अशीच ही खमंग आणि कुरकुरीत लसूण शेव बनवून बघा आणि तुमची कशी झाली ही शेव तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर तुम्हाला काही शंका जर असतील तुमच्या तर मला त्या पण कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर बाय बाय सर्वांना.